ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघात भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने मोहिते पाटील नाराज झालेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करून तुतारी चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरले. मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून लाखोंचे लीड मिळालं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय मामा शिंदे यांचा 86,000 मतांनी पराभव करीत खासदार निंबाळकर लोकसभेत पोहोचले. माळशिरस तालुक्यातून 2019च्या निवडणुकीत मोहिते पाटील आणि बहुतांश मोहिते पाटील विरोधक यांना एकत्र आणण्याची किमया देवेंद्र फडणवीस यांनी साधली होती आणि यातूनच लाखोंचं लीड इथून मिळालं होतं. मात्र यावेळी मोहिते पाटील हेच भाजपच्या विरोधात लढत असताना या तालुक्यातील कट्टर मोहिते पाटील विरोधक अशी ओळख असलेल्या Uttam Jankar यांना रणजितसिंह निंबाळकर यांच्या मागे उभे करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केला. विशेष विमानाने जानकर नागपूरलाही गेले. परत आल्यानंतर जानकर यांनी समर्थकांची 19 एप्रिल रोजी बैठक घेत त्यांच्या भावना जाणून घेत निर्णय घेऊ असं म्हटलं होतं. मात्र 19 एप्रिलच्या बैठकीत Uttam Jankar यांनी खळबळजनक खुलासा केला. आमचं आणि मोहिते पाटलांचं 6 महिन्यांपूर्वीच ठरलं होतं असं सांगितल्याने त्यांचे समर्थक देखील अवाक झाल्याचं दिसून आलं आणि यातूनच Uttam Jankar यांच्या खांद्याला खांदा लावून मोहिते पाटील यांना विरोध करीत आलेले एकत्र आले असून रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी खडूस तालुका माळशिरस येथे बैठक घेतली. या बैठकीस मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. या बैठकीत बोलताना पहा काय म्हणाले.
कुठेतरी आपल्या मनातल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या जाव्यात याच्यासाठी ही बैठक होती आणि म्हणूनच आपण या ठिकाणी आलो.
आणि तुमच्या निर्णयावर सगळं हे ठरलेलं होतं. पण हा समज कुणीही इथं करून घेऊ नये की त्यांच्या निर्णयावर माढ्यात गणित हे शक्य नाही. इथं 200-300 कार्यकर्ते असू द्या, माझं एकच सांगणं आहे, उमेदवार निंबाळकर आहे, मी निंबाळकर आहे, निंबाळकर बाजू.
फक्त निर्णय घेत असताना विनाकारण आपण जर समजा बीजेपीला सोडून दुसऱ्याला मतदान करायचं ठरवलं तर ह्या विरोधकांना साधू नये, एवढी काळजी घ्यावं. का तर नरेंद्र मोदी सारखं नेतृत्व वर आहे. 100% देशामध्ये आज फक्त नरेंद्र मोदी होता म्हणून त्यांच्यामुळे झालेलं आहे. आज जे आपण ज्या हायवेला आलो तो हायवे आज तर आज संपूर्ण देशामध्ये हायवेचं जाळं केलंय ते नरेंद्र मोदीमुळे आणि नितीन गडकरी साहेबांमुळे झालेलं आहे. आणि